प्रथम वंदन बाबांना, कारण आज माझ्या जीवनामध्ये प्रथमच बाबांचा दर्शनाचा योग ज्यांच्यामुळे आला असे ॲडव्होकेट संजीवनजी गायकवाड वकील साहेब. आणि माझ्या वयाच्या चाळीसव्या वर्षी जर भगवान बाबांचं जर दर्शन घडत नसेल आणि आज अशा ह्या पर्वकाळमध्ये, अशा ह्या पर्वकाळात आज खऱ्या अर्थाने बाबांचा दर्शनाचा सुवर्णयोग ज्यांच्यामुळे लाभला असे आमचे श्री क्षेत्र धाकटी पंढरीचे आमचे षष्टीचे पायदिंडी सोहळ्याचे अध्यक्ष म्हणा किंवा एक वारकरी संप्रदायाचे पाईक या नात्यानं जी वारकरी संप्रदायाची दुरा हाती घेऊन जे आपल्या कर्जत तालुक्याचे नव्हे तर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याची सेवा करण्याची त्यांना एक संधी प्राप्त होते आणि ती ऊर्जा देण्याचं काम खऱ्या अर्थाने बाबा करत असतात. बाबा असेल, उदरनाथ महाराज असतील, नाथ बाबा असतील, आत्माराम गिरी बाबा असेल, भगवान बाबा ह्यांचा आशीर्वाद घेऊन ते सेवेसाठी वामन भाऊ असे ह्या थोर विचारवंत साधूंचे खऱ्या अर्थानं ते सेवा करत असतात आणि त्यांच्या कृपा आशीर्वादानेच त्यांच्यावरती जी कृपा झाली, दृष्ट झाली, संत कृपा झाली, इमारत फळा आली.
भगवान भगवानगड वामन भाऊ महाराज. भगवान गडावरील दर्शन.
आणि त्या ज्ञान त्या अनुषंगानं जे खूप असे संत सेवा, संत पर त्यांचं चरित्र आणि त्यांना एक भगवान बाबांनी ऊर्जा एक दिलेली आहे आणि निश्चितच ते आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचं ते एक वैभव आहे. एक अधिकारी महात्मा म्हणून ते जी आपली सेवा करत असतात आणि सेवा सातत्याने केली पाहिजेत आणि परमार्थ हा सातत्याने केला पाहिजे. हा परमार्थ हा आवडीचा विषय आज त्यांचा विषय आहे. जरी ते कोर्टमध्ये काम करत असले तरी परमार्थ हा त्यांचा आवडीचा विषय आहे आणि आवडीने हे परमार्थ करत असतात, सेवा करत असतात, आमच्यासारख्या पामरांची सेवा करत असतात आणि त्यांच्या हातून अशीच सेवा घडो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी कुळधरांची अस्मिता जगदंबा माता ब्रह्मचैतन्य आत्माराम गिरीबाबा भगवान बाबांच्या चरणी आपण सकल वारकरी संप्रदाय मंडळाच्या वतीनं आपण प्रार्थना करू. रामकृष्ण हरी
या ठिकाणी आज आमचे परममित्र, युवा कीर्तनकार आणि प्रसिद्ध असे महाराज, यूट्यूब चॅनल करणारे आणि प्रावीण्यप्रेमी असणारे आबाश्री महाराज काकडे यांच्या समेत आज श्री क्षेत्र भगवान बाबा यांच्या गडावरती दर्शनाचा योग आलेला आहे. अतिशय सुंदर वातावरणामध्ये आपण एकदा तरी डोळा पाहावे पंढरी, त्याप्रमाणे भगवान गडावर येऊन भगवान बाबाचं दर्शन या ठिकाणी घ्यावं असं मी ॲडव्होकेट संजीवन महाराज गायकवाड, कर्जत, गायकवाडी ते पैठण पायी दिंडी सोहळा या वतीने विनंती करतो आणि पुन्हा एकदा आबाश्री महाराजांच्या समेत भगवान बाबांचं दर्शन झाल्याबद्दल धन्यवाद. जय हरी, रामकृष्ण हरी, भगवान बाबा की
जय.